वजन एकाएकी वाढत नाही, तर त्याची काही लक्षणं आपल्याला आधी जाणवत असतात, परंतु आपण त्याच्याकडे फारसं गांभीर्याने पाहत नाही. त्यामुळे एकदम खूप जास्त वजन वाढलेलं आपल्या लक्षात येतं. त्यात पहिलं लक्षण म्हणजे तुम्ही जे रोज तुमचे कपडे घालत आहात तर ते टाईट व्हायला सुरुवात होते. तिथेच आपण थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे तुम्हाला वारंवार भूक लागते, तहान लागते. येस, आता तुम्हाला देखील लक्षात येईल की जेव्हा मेदधातू वाढायला लागतो तो अजून मेदधातू मागतो आणि आपलं वजन जेव्हा कमी असतं तेव्हा आपल्याला फार खायची इच्छा होत नाही. पदार्थ खावेसे वाटतात, जंक फूड, फास्ट फूड, तळलेलं, आणि इतके क्रेविंग्स होतात की आता नाही खाल्लं तर काय होईल आणि काय नाही. तर पुढचं लक्षण म्हणजे आळस खूप येणे. येस, जसं तुमचं वजन वाढायला लागतं ना, तुम्हाला प्रचंड आळस येतो. म्हणजे जर तुम्ही चालत असाल तर तुम्हाला वाटतं आता थोडा वेळ उभा राहतो, उभा राहिलेले असाल तर तुम्हाला वाटतं थोडा वेळ बसून घेतो, बसल्यानंतर तुम्हाला वाटतं की टेकून बसावं, टेकून बसलेले असाल तर पाठीवर झोपावं असं वाटतं आणि पाठीवर झोपलेले असाल तर एक लोळी मारतो आणि झोपून जातात. तर हे अशी ही लक्षणं म्हणजे आळस येणे हे आहे. तर हे कारण देखील आहे आणि लक्षण मानसिक ताणतणावामुळे, स्ट्रेसमुळे, डिप्रेशनमुळे हार्मोनल इम्बॅलन्स होतात. त्यामुळे थायरॉइड, PCOD सारखे व्याधी आपल्या मागे लागतात. की ते वजन कमी करणं खूप अवघड टास्क असतो. तर असं हे दुष्टचक्र आपल्या मागे लागतं. त्यानंतर पुढचं लक्षण म्हणजे धाप लागते, दम लागतो, थोडं चाललं तरी घाम भरपूर प्रमाणात येतो. तर अशा प्रकारचे काही लक्षण.